जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील ज्येष्ठ पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेते चिदानंद आलूरे यांचे शनिवारी पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने राहत्या घरी वयाच्या साठाव्या वर्षी निधन झालं. इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाचं अध्यक्षपद ते भूषवत होते. शालेय जीवनापासून त्यांनी वृत्तपत्र विक्री व्यवसाय सुरू केला होता. तर तरुण भारत बेळगाव या दैनिकाचं तसेच नंतरच्या काळात दैनिक जनप्रवासचे इचलकरंजी प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, मुलगी, जावई आणि आई असा परिवार आहे. इचलकरंजीच्या रुद्रभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.